श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की आजूबाजूचे वातावरण कसे शुद्ध करावे याबद्दलची एक छोटीशी कथा, ती शेवटपर्यंत आपण ऐकावी, त्यामुळे आपणा सर्वांचे कल्याणच होईल. आणि त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे, त्यामुळे त्यातून आपणाकडून एक छोटीशी सेवा घडेल. तर नकारात्मक वातावरण साधकाने सकारात्मक करावे याबद्दलची छोटीशी कथा आपण शेवटपर्यंत नक्की ऐकूया. साधक साधक म्हणतो, प्रापंचिक साधकांच्या घरातील वातावरण नेहमीच सकारात्मक असते असे नाही. बऱ्याचदा साधकांना साधना करण्यात अनेक घरगुती अडचणी येतात, पर्यायी साधनेकडे दुर्लक्ष होऊ लागते. यावर उपाय काय? आजूबाजूचे वातावरण कसे शुद्ध करावे? आपले आचरण पवित्र कसे ठेवावे? तर त्यांना गुरुजी कसे सांगतात ते ऐका. स्वामींचा विसर हा कोणत्याही कारणाने झाला तरीही त्याचे फळ प्रत्येक साधकाला भोगायला लागते. प्रपंचामधील तात्पुरत्या मिळत असलेल्या सुखाची चटक घरातील प्रत्येकाला लागतेच. प्रेमामध्ये प्रत्येकजण गुंतला जातो. त्याचा मानसन्मान योग्य तऱ्हेने जोपासला नाही की त्याचे रूपांतर द्वेषामध्ये होते आणि मग मात्र जेव्हा साधक साधनेच्या मार्गी लागतो तेव्हा त्याच लोकांना तो चुकीचा वाटू लागतो. कारण साधनेच्या मार्गातून साधकाची वृत्ती बदलते, त्याची इतर विषयांवरील असलेली वासना कमी होऊ लागते. वाईटावर विजय मिळवताना जसं आपल्याला चांगल्याचा पगडा वाईटापेक्षा भरभक्कम करावा लागतो, तसंच वाईट देखील चांगल्यावर मात करण्याचा प्रयत्न हा करणारच ना. म्हणूनच ती नकारात्मक रूपाने साधकांच्या घरातील इतर व्यक्तीद्वारे साधकास त्रास देऊ लागते. बऱ्याचदा तू पाहिलेही असशील, एखादी उपासना संकल्पपूर्वक सुरू केल्यास साधनेमध्ये असलेल्या आलेल्या अडचणींमुळे आपली सुरू असलेली साधना हे साधक अर्ध्यावरच सोडतात. याचे मुख्य कारण म्हणजेच स्वामींवरील असलेला अर्धवट विश्वास. जर तुमचा पूर्ण विश्वास असता तर तुम्ही कितीही संकटे आले तरीही उपासना अर्धवट सोडली नसती. महाराज आहेत, ते बघतील या भावनेने उपासना सुरूच ठेवतील, नाही का? आपल्यासोबत कोणीही कसेही वागले तरी आपण मात्र आपले आचरण शुद्धच ठेवावे. आपण आपल्या बाजूने वाद टाळावा. अंतःकरणापासून स्वामींना हाक मारावी. मनाचा धीर कधी सोडू नये. स्वार्थरहित साधना सुरू ठेवावी. साधनेचा आपला जोर सुरूच ठेवावा. जर घरातील वातावरण पोषक नसेलच आणि अडचणी अधिक वाढल्या तर थेट मानसपूजेला जोर द्यावा. मुखामध्ये नामस्मरण सतत ठेवावे.
नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. आजूबाजूला सांगत असलेल्यांचे सर्वांचे ऐकावे, पण नामापासून दुरावा कधीही करू नये. कोणतेही उपास करायला मिळाले नाही, पोथ्या पुराणं वाचावयास मिळाली नाही, व्रत वैकल्य करावयास मिळाली नाहीत, तरीही हताश न होता स्वतःचे मन स्वच्छ ठेवून हेही दिवस जातीलच या भावनेने अखंड नामस्मरण करत राहायचे. आपल्या नामस्मरणानेच आजूबाजूचे वातावरण हळूहळू सुधारेल हे नक्कीच. जे जेवण तुम्ही नामस्मरण करत बनवाल त्यातून नामच इतरांच्या पोटात जाईल आणि सर्वांची मानसिकता जरूर बदलेल. कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या मनाचा तोल ढळू द्यायचा नाही, कारण तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी या घडणारच, तुमच्यावर आघात हे होणारच. पण मग हीच भयानक परीक्षा आहे हे लक्षात ठेवा. आपली हाव सोडायची, नामस्मरणाची हाव धरायची, स्वतःला विसरून जायचे, स्वामींना लक्षात ठेवायचे. त्यासाठी स्वामींची तळमळ हवी. आपल्यावर आलेली आपत्ती टाळण्यासाठी फक्त स्वामींना हाक मारून उपयोग नाही, तर उठता बसता जे काही कार्य घडेल त्याचे संपूर्ण श्रेय हे स्वामी महाराजांना साक्षी ठेवूनच करायचं. ज्याने माया उत्पन्न केली, जो त्या मायेचा अधिपती आहे, त्या स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपली देखील तितकीच पात्रता असली पाहिजे, नाही का? त्यासाठी नामस्मरणाची अखंड ज्योत तेवत राहणे गरजेचे आहे. त्यामुळे साधकांना साधनेत येणाऱ्या अडचणींवर मात करणे सोपे जाईल. घरी आलेल्या पाहुण्यांना अन्नदान करावं, सर्वांसोबत प्रेमाने राहायचे, त्यांचे कर्म त्यांच्याकडेच सोडायचे, त्यांचा होणारा त्रास स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचा. हातामध्ये जे काही संचित असेल त्याचा वापर विनियोग हा सत्कर्मीच करावा. उगाच हाती आहे म्हणून उधळू नये. एखादे लहान बाळ आईच्या भेटीसाठी जसे तळमळते तसेच आपण देखील नामाची कास धरत स्वामींच्या भेटीसाठी नाम स्मरावे. विविध परीक्षा आपल्यासमोर येणारच, कारण परीक्षा झाल्याशिवाय योग्यता सिद्ध होत नाही आणि योग्यता असल्याशिवाय योग्य ते मिळत नाही. ज्या अर्थी आपल्या आजूबाजूला अशुद्ध वातावरण आहे त्याच अर्थी आपल्यामध्ये देखील दुर्गुण आहेतच. त्याशिवाय का आपल्याला इतरांचे दुर्गुण दिसतात? आपण जर स्वामीच सर्व सर्वस्व असं म्हणतो तर मग चहूबाजूला स्वामीच वावरतात ना, म्हणजे सर्वांच्या सर्वांगामध्ये जर स्वामी विराजमान आहेत तर ते चुकीचे कसे?
जेव्हा आपण एखाद्याला नावे ठेवतो, म्हणजे त्यांची निंदा नालस्ती करतो, तेव्हा ते करते गुण आपल्यात आहेत म्हणूनच ना. म्हणजेच कुठेतरी साधकामध्ये ते दुर्गुण आहेतच. मग आपल्याला आजूबाजूला असलेले घराता घरातील नकारात्मक वातावरण बदलण्यासाठी आपल्या साधकाला स्वतःमध्ये बदल घडवणे आवश्यक नाही का? अशा वेळेस स्वामींना शरण जायचे व जमिनीवर नाक घासून त्यांची माफी मागायची व माझे दुर्गुण तुम्ही तुमच्या उदरात घ्या स्वामीराया, आणि मला मात्र माझ्या मार्गाने म्हणजे तुमच्या नामाच्या मार्गासाठी मोकळे करा असे सांगायचे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपली चूक लक्षात येते व तदनंतर त्याचे क्षालन महाराजांकडे केल्यावर पुन्हा चूक होणार नाही याची दक्षता साधकाने घेतली पाहिजे. त्यामुळे हळूहळू साधकाची चित्तशुद्धी होऊ लागते. मग काय, आपलेच अंतःकरण शुद्ध असले की आपल्या आजूबाजूला त्याचं एक वलय स्वामी निर्माण करतात व हळूहळू घरातील वातावरण देखील शुद्ध होऊ लागते. सतत सुरू असलेले नामस्मरण, त्यामुळे निर्माण झालेला स्वामींवरील अतूट विश्वास, यामुळेच स्वामी आपल्याला योग्य वेळी स्वतःचे आचरण शुद्ध ठेवायला मदत करतात. परंतु तोपर्यंत साधकाची परीक्षा सुरूच असते. परिस्थिती कितीही बिकट असो, साधकाने नामस्मरणामध्ये खंड पाडू नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे ब्रह्मवाक्य म्हणूनच कायम ध्यानात ठेवावे. सहज समाधी लागेपर्यंत साधना सुरूच ठेवावी. स्वामी त्यांचे कार्य घडवून घेणार याची शंभर टक्के खात्री बाळगावी. किती छान सांगितले आहे ना गुरुजींनी साधकाला. तर त्याचप्रमाणे तुम्हीही नामस्मरणात पूर्णपणे जर केले तर त्याचा लाभ तुम्हालाच होतो, हे नेहमी लक्षात ठेवावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर मला त्यांनी माफ करावं ही मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर आपण सर्वांनीही श्री स्वामी समर्थ यांचा जप जरूर करावा, त्यामुळे तुमचे सर्वांचे कल्याणच होईल, घरात सुखशांती नांदेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.